8 मार्च जागतिक महिला दिन हा दिवस महेश विद्यालय मराठी माध्यमाच्या शाळेत एका अनोख्या उपक्रमाने साजरा करण्यात आला. The Poona School and Home for the Blind Girls येथील विद्यार्थिनींची मुलाखत महेश विद्यालयातील आठवी नववीच्या विद्यार्थ्यांनी घेतली. याचा मूळ हेतू हा जीवनात कोणते तरी ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्या दिशेने आपली वाटचाल करता यावी, यासाठी या मुलाखतींचे आयोजन करण्यात आले होते. या अंध मुलींकडून त्यांचे ध्येय आणि शिकण्याची प्रबळ इच्छा अतिशय कौतुकास्पद वाटली. तसेच विविध क्षेत्रातील डॉक्टर, इंजिनियर, परिचारिका, पोलीस सेवक, गृहिणी, पत्रकार, साफसफाई महिला कामगार यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या सर्व महिलांनी स्वतःचा जीवनप्रवास यशस्वी होण्यासाठी कोणकोणते प्रयत्न केले ते सांगितले व यशपूर्तीचा आनंद कसा मिळवला याचा आदर्श आमच्या सर्व महिलांच्या समोर ठेवला. या सर्व महिलांच्या शाळेचे मुख्याध्यापकांनी खूप कौतुक केले.
पुष्कळ महिला आपलं दोन वेळचं जेवण न करता नुसती चहावर दिवसभर राहतात. चहाने काय होतं की आयर्नचं ॲब्सॉर्प्शन बरोबर होत नाही आहे, तर आणि थकवा जाणवतो, पण ते अंगावर काढत असतात. पण हे आहे की जर आपणच आपली काळजी घेतली नाही, आपणच आजारी पडलो महिला म्हणून, एक आई, पत्नी म्हणून, तर आपल्या फॅमिली पण त्यातनं सफर होईल. त्यामुळे त्यांनी आपल्या आहाराची पण काळजी घ्यावी, जेणेकरून अल्टिमेटली त्यांच्या फॅमिली पणची पण काळजी घेतला जाईल. आणि बाकी आता मला वाटतं हे सांगायची गरज नाही, पालेभाजी खाणं, लोखंडी कढई आणि I will suggest आत्ताच आजपासूनच सर्वांनी ॲल्युमिनियमची भांडी वापरणं बंद करावी. That is really very very bad for a health. हां, लोखंडी कढई स्वस्त असते आणि ते आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे. तर हे छोटे छोटे बदल करायचे असतात. खूप आपल्याला फॅन्सी मेडिसिन्सच घेतलं पाहिजे किंवा असं काहीही करायचं नाही. रोज आपण जे खातो तेच खा आणि महिलांना स्पेशली सांगेल, चहा कमी करा.
या कार्यक्रमांमध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका जान्हवी अजोतीकर यांची मुलाखत शिक्षकांनी घेतली आणि त्यांच्या जीवनातील एखादा अविस्मरणीय प्रसंग सांगण्यास सुचवले. हा प्रसंग सर्व विद्यार्थिनींच्या समोर एक आदर्शच होता असे उपस्थितांना वाटले.
8 मार्च हा जागतिक महिला दिन आम्ही महेश विद्यालयामध्ये एका वेगळ्या उपक्रमाने साजरा केला. पुण्यातील गांधी भवन येथील ब्लाइंड स्कूलच्या विद्यार्थिनींना आम्ही शाळेमध्ये निमंत्रित केले होते. आमच्या विद्यालयातील इयत्ता आठवी आणि नववीच्या मुलींनी या अंध मुलींची उत्तम प्रकारे मुलाखत घेतली. मुलाखतीमध्ये या विद्यार्थिनींचं ध्येय काय आहे, पुढे त्या कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती करणार आहेत, त्यांना कशा कशाची आवड आहे, अशा प्रकारचे प्रश्न विद्यार्थिनीने विचारले.
त्याचबरोबर उत्कृष्ट आपापल्या क्षेत्रामध्ये आपल्या व्यक्तिमत्वाचा ठसा उमटवणाऱ्या महिलांना आम्ही आज निमंत्रित केलं होतं. या महिला कोण होत्या? डॉक्टर, इंजिनियर, परिचारिका, पत्रकार, मुख्याध्यापक, पोलीस महिला, सफाई कामगार महिला या सर्वांना आम्ही शाळेमध्ये आज निमंत्रित केलं होतं. त्यांच्याही मुलाखती शिक्षकांनी उत्कृष्ट प्रकारे घेतल्या आणि ह्या कार्यक्रमातून शाळेच्या विद्यार्थिनींना आम्ही एक आदर्श दिला की महिला कुठेही कमी नाहीत. आज 21व्या शतकातली महिला पुरुषाच्या बरोबरीने काम करते, हा आदर्श विद्यार्थिनींसमोर ठेवला आणि कार्यक्रमाची सांगता अंताक्षरीने झाली. धन्यवाद.
या कार्यक्रमास शाळा समितीचे अध्यक्ष सचिनजी मंत्री यांनी सर्व महिला शिक्षकांना शुभेच्छा दिल्या.
ओझल होने पाए, लक्ष्य न ओझल होने पाए, कदम मिला कर चल, कदम मिला कर चल, मंजिल तेरे पग चूमेगी, आज नहीं तो कल, आज नहीं तो कल, लक्ष्य न ओझल होने पाए, लक्ष्य न ओझल होने पाए.
नसते वाहन साधी हिंडे अनवाणी, इचू काट्या, इचू काट्या, इचू काट्या लेवी तिचा मोजत नव्हता पाय, तवा मले तिच्या मंदी दिसली माझी माय, दिसली माझी माय.